नमस्कार, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. पहिल्या गुरुवारी आपण देवीला तुळजाभवानीचं रूप दिलं होतं. हा आहे मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आणि ह्या गुरुवारी मी कोल्हापूरच्या अंबाबाईचं रूप देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक वस्तू तुम्हाला दाखवणार आहे जी आपल्या सगळ्यांनाच खूप आवडती आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी ती वस्तू कोणाकडून घेतली आणि तुम्ही सुद्धा ती कशी मागवू शकता हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दिवस कोणताही असो, प्रत्येक दिवस हा उत्साहाने व्यतीत केला पाहिजे. आणि आज तर मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार, आज आपल्या सगळ्यांसाठी हा महत्त्वाचा दिवस. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. ॲक्च्युली कालच ऑफिसवरनं येताना सगळं सामान आणलं होतं, त्यामुळे आज सकाळी धावपळ झाली नाही. छान लवकर उठून सगळ्यात पहिलं उंबरठा पूजन केलं. हळद चंदनचा लेप लावला उंबऱ्याला आणि सुंदर अशी रांगोळी काढून धूप दीप दाखवून उंबऱ्याला ओवाळलं. आज मुद्दामच उंबऱ्याभोवती रांगोळी नाही काढली, कारण उंबरठाच इतका देखणा दिसत होता की इच्छाच झाली नाही रांगोळी काढायची. उंबऱ्या पूजनने ना एक गोष्ट मात्र नक्की होते, आपलं मन शांत होतं आणि आपण शांत की घर शांत, नाही का? कारण चिडचिड कमी होते, घरात सुख समृद्धी शांती नांदते. हा माझा अनुभव आहे. तुम्ही सुद्धा एकदा जरूर करून बघा असं उंबरठा पूजन. आणि आता केलं स्वागत आपल्या महालक्ष्मी आईचं. आज इथेही नाही सारवलं, म्हटलं आज रांगोळीनेच काढूया. अशी लक्ष्मीची पावलं उमटवली. कसं होतं ना, ऑफिस घर सांभाळता सांभाळता काही गोष्टी सुटून जातात, पण ठीक आहे, तेवढ्यातल्या तेवढ्यात जे शक्य असेल ते नक्की करा. छान कलश स्थापना केली, हळदी कुंकवाची बोटं उमटवली, स्वस्तिक का स्वस्तिक काढलं आणि महालक्ष्मी आईचं स्वागत केलं. तुपा महालक्ष्मी आईच्या पूजेसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तुपाचा दिवा. तर विड्याची पानं कलशामध्ये ठेवली आणि तुपाचा दिवा लावला आणि तुपाच्या दिव्याने महालक्ष्मीला प्रार्थना केली की हे महालक्ष्मी, तुझा अखंड वास माझ्या घरावर राहू दे. असं करून महालक्ष्मीचं स्वागत केलं. आता मुख्य पूजेची तयारी. सर्व काही सामान आधी पहिलं काढून घेतलं, कारण सगळं शोधत बसलं की फार उशीर होतो. त्यामुळे मी सकाळी सगळ्या समया दिवे सगळं स्वच्छ केलं होतं. आणि विशेष म्हणजे आज माझे मिस्टर घरी होते, त्यामुळे त्यांची खूप मदत झाली. बॅकड्रॉपशिवाय तर कुठल्याही पूजेला मजाच येत नाही. आता आता त्यांनी पूर्ण बॅकड्रॉप मला रेडी करून दिला आहे आणि खूप छान दिसत होतं. तुम्हाला पूजेमध्ये दिसेलच की मी कशा प्रकारे सजावट केलेली आहे ते.
असेल तुम्ही, खूप छान दिसते देवी, असं दृष्ट काढला काढावी अशी देवी वाटते. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक वस्तू दाखवणार आहे जी आपल्या सगळ्यांनाच खूप प्रिय आहे. तर चला बघूया. हे बघा, सुंदर लक्ष्मीची पावलं आहेत. हळदी कुंकवाचा करंडा आहे खरं तर हा, पण अशी पूजनासाठी जास्त छान दिसतात. तरी ही मी सहाशे रुपयाला आहेत आणि रियाताई आहेत नाशिकच्या, त्यांच्याकडनं मी ही मागवलेली आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचा फोन नंबर तुम्हाला मेन्शन करते. तुम्हाला ही अशी पावलं हवी असतील तर तुम्ही नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे लहान पावलं पण आहेत, तुळशीच्या शेजारी ठेवायला छोटी छोटी पावलं पण आहेत. खूप सुंदर पावलं आहेत हे बघा. तर आता ह्याचं पूजन मी महालक्ष्मी आईबरोबर करणार आहे. मग कसा वाटला व्हिडिओ? देवी इतकी सुंदर दिसते की देवीची दृष्ट काढावीशी वाटते मला. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या गुरुवारी तुम्ही सुद्धा महालक्ष्मी आईला अशीच साडी नेसवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.